मित्रांसोबत दारू पार्टी करीत असताना पंचवीस वर्षीय तरुण कामगाराचा अचानक मृत्यू. मृत्यूचे कारण अद्यापही अस्पष्ट. महाड एमआयडीसी हद्दीतील घटना. दिनांक वीस डिसेंबर रोजी सायंकाळी मित्रांसोबत पार्टी करीत असताना एका परप्रांतीय कामगाराचा अचानक मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. शंभू डिगर वय वर्षे पंचवीस, राहणार वेस्ट बंगाल असे मृत झालेल्या तरुणाचे नाव असून सदरची मयत व्यक्ती आणि त्याचे चार मित्र पगार झाला म्हणून दारूची पार्टी करीत असताना अचानक शंभू याने टेबलावर मान टाकली. त्यानंतर त्याच्या मित्रांनी त्याला अर्धा किलोमीटर चालत महाड एमआयडीसीतील एम एम ए हॉस्पिटलमध्ये दाखल केले. परंतु रुग्णालयामध्ये दाखल करण्यापूर्वीच सदरच्या कामगाराचा मृत्यू झाल्याची माहिती तेथील डॉक्टरांनी दिली आहे. अचानक मृत्यू झाल्यामुळे पोलिसांना देखील मृत्यूचे कारण अद्याप समजू शकले नाही. मयत कामगार हा नडगाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच संजय देशमुख यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये महाड एमआयडीसीतील सुदर्शन केमिकल कंपनीमध्ये काम करीत होता. सदर मृतदेह महाशक्ती असोसिएशन अँब्युलन्समध्ये बिरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आला असून Mahad M I D C police Thane येथे सदरच्या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली असून या संपूर्ण घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुर्वे व पोलीस उपनिरीक्षक जगदीश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सिद्धेश मोरे हे करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, राय.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.